विश्वाच्या पसाऱ्यात दररोज कितीतरी लोक जन्मतात आणि कित्येक या पंचतत्वात विलीनही होतात, अर्थात मरण पावतात. पण सर्वांची स्मृती चिरंतन राहत नाही हे सूर्यप्रकाशा इतकेच सत्य आहे. तथागत सिद्धार्थ गौतम म्हणतात, जन्माला येणारा प्रत्येक सजीव हा एक दिवस मरणारच आहे आणि त्याचा पुनर्जन्म होतो ही असत्य घटना आहे. पण आपल्या कुशल कर्मांमुळे मनुष्य या पृथ्वीतलावरती अजरामर होऊ शकतो किंवा आपल्या जीवनातील अकुशल कर्म आणि वाईट विचारांचा त्याग करून जर सत्याच्या बाजूने उभे राहून स्वतः अथ दीप भव या विचाराने परिवर्तित होऊन नवजीवनाची सुरुवात करत असाल तर तोही तुमचा पुनर्जन्मच होय, हेही तितकंच वास्तव आहे. कविवर्य भा. रा. तांबे या परिस्थितीचे वर्णन करताना अगदी दोनच ओळीत माणसाच्या जीवन व कुशल कर्मांबद्दल लिहितात. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील काय काय. मात्र याला काही हाताच्या बोटांवर मोजण्याइतके लोक अपवादही असतात. म्हणजेच काही व्यक्तींच्या स्मृती या त्यांनी केलेल्या कुशल कर्मांमुळे आणि मानवतावादी विचारांमुळे चिरंतन लक्षात राहते. यामध्ये जगाला शांतीचा आणि दुःखमुक्तीचा मार्ग देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, अहिंसेचा मार्ग सांगणारे भगवान महावीर, स्वराज्य संस्थापक आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, स्त्री शिक्षणाचे प्रणेते आणि बहुजनांच्या घरात ज्ञानाची गंगा पोहोचवणारे क्रांतिबा ज्योतिबा फुले, गोरगरिबांचा सोडाच पण प्राण्यांचाही तितकाच कळवळा असणारे आणि गोरगरिबाच्या गाठोड्यातील भाकर तुकडा खाणारा लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची नावे अग्रक्रमाने आणि अभिमानाने घ्यावीच लागतील. बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीदवाक्य उराशी बाळगून विविध योजना अंमलात आणणारे छत्रपती शाहू महाराज यांनी सामान्यांच्या उत्कर्षासाठी स्वतःचे राज्यपद पणाला लावले. विस्कळीत समाजाला समतेचा धडा दिला. भक्ती ईश्वराची मात्र सेवा मानवाची केली. अशा छत्रपती शाहूंचा वसा आणि वारसा आपल्या प्रत्यक्ष कृतीतून जपला ते त्यांच्याच जतन घराण्यातील राजे विक्रमसिंह घाटगे यांनी. कागलच्या शाहू उद्योग समूहाचे संस्थापक स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या अमृत महोत्सवी जयंतीनिमित्त आयोजित परिवर्तन महावक्ता या स्पर्धेमध्ये खुल्या गटासाठी मी सोनम अरविंद तांबे विषय मांडते सहकारातील दीपस्तंभ स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे. मित्रांनो, विक्रमसिंह घाटगे हे वक्तृत्व, कर्तृत्व, नेतृत्व आणि दातृत्व यांचा बहुगुणी संगमच होय. मित्रांनो, राजे विक्रमसिंह घाटगे हे राजघराण्यात जन्माला आलेले राजे. राजवैभव साक्षात त्यांच्या पायाशी लोळण घेत होते. पण तरीही त्यांची ओळख छत्रपती शाहू महाराजांप्रमाणे माणसातला राजा आणि रानातला माणूस अशीच द्यावी लागेल. कारण छत्रपती शाहू महाराज हे राजगादीवर बसूनही ज्याप्रमाणे अनेक लोकोपयोगी योजना राबविताना इतर राजांप्रमाणे ऐशोआरामात रमले नाहीत, त्याचप्रमाणे त्यांचा विचारांचा वारसदार म्हणून घेत असताना राजे कधीच जन्माने मिळालेल्या ऐशोआरामात रमले नाहीत. आई-वडिलांच्या विचारांची उंची, संस्कारांची श्रीमंती, छत्रपती शाहूंचा समाजहिताचा वारसा आणि राजेंना सामान्य माणसाबद्दल असणारा आत्यंतिक कळवळा या सर्व गुणांमुळे राजेंच्या हातून जे कार्य घडले ते समाजासाठी अद्वितीय आणि आदर्शवत ठरले हे नक्कीच. समाजकारणातून लोकविकास करण्यासाठी सहकाराशिवाय दुसरा पर्याय नाही याची प्रचिती राजेंना त्यांच्या दीर्घ अनुभवातून आली होती. विना सहकार नाही उद्धार या उक्तीनुसार राजेंनी विविध सहकारी संस्थांचे जाळे विणले. सहकारातून लोकविकास करण्यासाठी धडपडणाऱ्या राजेंनी सहकाराची मुहूर्तमेढ रोवली ती कागलच्या फोंड्या माळावर श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याची उभारणी करून. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा सहकार म्हणजे नक्की काय, तर व्यक्तीने स्वइच्छेने एकत्र येऊन स्वतःच्या आणि समाजाच्या आर्थिक, राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक उन्नतीसाठी लोकशाही पद्धतीने स्वयंशासित निर्माण झालेली संस्था म्हणजे सहकार होय. सहकाराचा जन्म हा मानवाच्या जन्मापासूनच झाला आहे असे म्हणतात, कारण मानव बऱ्याच गोष्टी या परस्पर सहकार्यातून करत असतो. रॉबर्ट ओवनला सहकाराचा जनक असे म्हणतात. इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांतीच्या परिणामानंतर 1844ला 28 विणकर कामगारांना एकत्र येऊन जीवनावश्यक वस्तूंची खरेदी झाली आणि येथूनच सहकार सुरू झाला. अगदी याच धर्तीवर राजेंनी विविध सहकारी संस्थांची उभारणी केली. राजकीय तटस्थता, नीतिमत्ता, प्रामाणिकपणा, त्याग या सर्व गुणांची राजेंनी आजन्म जोपासना केली. मित्र हो, राजे आपल्या गुऱ्हाळावर पहाटे 4-4 वाजेपर्यंत स्वतः फडकरी, चुलमारे, मजूर व गुळवे यांच्यात कार्यरत. त्यामुळे गूळ उत्पादनापासून गूळ विक्रीपर्यंतच्या प्रक्रियेतील सर्व अडचणी त्यांना माहिती होत्या. याचवेळी गूळ उत्पादक शेतकऱ्याच्या बाजारणुकीत होणाऱ्या पिळवणुकीची त्यांना जाणीव झाली. शेतकऱ्यांच्या सगळ्या अडचणींवर मात करण्याचा राजांचा प्रयत्न असायचा. याच प्रयत्नाच्या वाटेतील एक महत्त्वाचे पाऊल म्हणजे श्री छत्रपती शाहू साखर कारखान्याची उभारणी. एक गमतीदार किस्सा असा की याच वेळी राजे विक्रमसिंहांचा विवाह निश्चित झाला होता. मात्र राजेंचे सर्व लक्ष हे साखर कारखान्याच्या उभारणीत होते. राजे सर्वसामान्य तरुणांना बरोबर घेऊन शेअर्स, भांडवल गोळा करण्यासाठी अक्षरशः सगळा तालुका पिंजून काढत होते. यावेळी घर परिवारातून लग्नासाठी तगादा लावला जात होता. ज्याप्रमाणे रणवीर तानाजी मालुसरे यांनी घोषणा केली की आधी लग्न कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे, अगदी तशीच घोषणा हो हो घोषणा राजेंनी केली की जोपर्यंत श्री छत्रपती शाहू कारखान्यातून साखर पडत नाही तोपर्यंत मी लग्नाच्या बोहल्यावर चढणार नाही. आणि अगदी मोठ्या अडचणींवर मात करून राजेंनी ही घोषणा पूर्ण करून दाखवली.
साखर कारखान्यात दिवसागणिक येणाऱ्या संकटांना राजे मोठ्या धैर्याने सामोरे गेले. उशिरागणिक अनुदान, उभ्या पिकाला अनुदानाची सोय, परत सभासदांशी संवाद साधण्यासाठी ऊस विकास परिसंवाद, इतकंच काय तर गूळ उत्पादक शेतकऱ्याला प्रोत्साहन देण्यासाठी राजेंनी विविध स्पर्धा देखील आयोजित केल्या. राजेंनी राबवलेल्या सर्वच योजना कमालीच्या यशस्वी ठरल्या. कारखान्याचा मालक हा सभासदच आहे, आपण मात्र काळजीवाहक आहे. यासाठी सभासदांसाठी स्मार्ट कार्डची योजना राबवून सर्व व्यवहारांमध्ये पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न अखेरपर्यंत जपला आणि तो आजही जपला जातोय. मित्रांनो, मग मला सांगा, सहकाराची यापेक्षा वेगळी व्याख्या काय असू शकते? राजेंनी शेतकऱ्यांना आधुनिक बी बियाणं, खतं उपलब्ध व्हावी यासाठी श्री छत्रपती शाहू सहकारी खरेदी विक्री संघाची स्थापना केली. पूर्वाश्रमीच्या श्रीमंत जयसिंगराव घाटगे पतपेढीला ऊर्जितावस्था प्राप्त करून देऊन बँकिंग क्षेत्रात सहकाराचा the Kagal cooperative बँकेच्या रूपात आदर्श रोवला. राजेंनी कागल तालुक्यात विविध सहकारी संस्थांची उभारणी केली. राजेंचा जन्म 28 जुलै 1948 आणि मृत्यू 13 एप्रिल 2015. अवघ्या 67 वर्षाच्या वयात अलौकिक कार्य राजेंच्या हातून घडले. राजबंद व्यक्तिमत्व, असामान्य कर्तृत्व, अफाट कल्पनाशक्ती, कुशाग्र बुद्धिमत्ता, शुद्ध चारित्र्य, विनयशीलता, करारीपणा आणि कलांचा आश्रयदाता अशा विविध गुणांची ओळख राजेंमुळेच होते. एके दिवशी देवळातील देव अचानक अदृश्य व्हावा त्याचप्रमाणे हे राजेरूपी आधारवट हरपले. राजे, तुमचं असणं आमच्यासाठी सर्वस्व होतं आणि ते आमच्या आयुष्यातील सुंदर पर्व होतं. आता सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुम्ही आमच्यात नाही ही फार मोठी उणीव आहे. जाता जाता एवढंच म्हणेन, राजेंच्या उत्तुंग कर्तृत्वाला, सहकारातील दीपस्तंभाला, नेतृत्वाला आणि अखंड निर्मळ झऱ्यासम मार्गदर्शन करणाऱ्या नेतृत्वाला काव्यांजली वाहते. देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे सोहळे, देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे सोहळे, मंगलाने गंधलेले सुगंधाचे डोहळे. देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, वाळवंटात सुद्धा स्वस्ती पद्मे देखिती. राजेंच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून मी आपला निरोप घेते. धन्यवाद.